आज आज आपल्या सिपोरा गावामध्ये खास महिला भगिनीसाठी जो खेळ पैठणीचा आयोजित करण्यात आला आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांच्या लाडक्या सौ निर्मलाताई दानवे, या ठिकाणी उपस्थित असलेल्या अ, दुसऱ्या आपल्या का रामेश्वर साखर कारखान्याच्या संचालिका शोभाताई मतकर आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला अशा सरलाताई विजय कड आणि विजूभाऊ कड असतील, बाकी मंचावरील सर्व मान्यवर आणि ज्यांनी या कार्यक्रमाला रंगत आणली असे पडगण सर आणि दिनकर कड सर, ज्यांनी ज्यांचं नेहमीच खरं म्हणजे दिनकर कड सरांचं या ठिकाणी विशेष कौतुक करायला पाहिजे की नेहमीच त्यांचं महिलांचा कुठलाही कार्यक्रम असला आणि बचत गटाच्या माध्यमातून नेहमीच महिलांचं महिलांना त्यांचं सहकार्य असतं. आणि हा जो खेळ पैठणीचा कार्यक्रम सरलाताईंनी या ठिकाणी घडवून आणला, खरं म्हणजे चूल आणि मूल याच्यात महिला गुंतलेल्या असतात आणि स्वतःसाठी जगण्याचं त्या विसरून जातात आणि त्यामुळे आपल्याला सरलाताईचे विशेष आभार मानले पाहिजे की त्यांनी आपल्या सर्वांना या ठिकाणी खेळ पैठणीच्या निमित्ताने सगळ्यांना एकत्रित आणलं आणि महिलांना या स्टेजवर येऊन खेळ खेळण्याची संधी मिळाली. आणि निश्चित या माध्यमातून जसं पडघन सरांनी सांगितलं की हसलं आणि खेळलं की आयुष्य वाढतं, निश्चित ताण तणाव दूर ठेवून आज या महिलांनी या ठिकाणी खेळ खेळले आणि आपल्या या जीवना जीवनाचा आनंद जो घ्यायचा असतो, मला वाटतं आज त्यांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने जीवनाचा आनंद घेतला. त्याबद्दल सरलाताईचे सगळ्या महिलांच्या वतीने मी या ठिकाणी खूप खूप आभार मानते. आणि विजू भाऊला विशेष करून ज्या बहिणी लाडक्या बहिणीसाठी पैठण्या या ठिकाणी त्यांनी गिफ्ट केल्या, तर विजू भाऊचं सुद्धा या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करते आणि ज्या ज्या महिलांनी या ठिकाणी पैठण्या जिंकल्या त्यांना शुभेच्छा देते आणि आमच्या सर्वांच्या वतीने आभार मानून या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
नमस्कार, मी विश्वास धसाळ, भोकरदन तालुक्यातील सिपोरा बाजार येथे सरलाताई विजय कड यांच्या वतीनं आज खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये असंख्य महिलांनी सहभाग नोंदवला आहे. त्यातच ज्या महिला मानकरी ठरलेल्या आहेत त्या महिला मानकरी आपल्या सोबत आहेत, ज्यांनी विशेष पैठणी आणि विशेष जे लाभ घेतलेला आहे ते आपल्या सोबत आहेत.
आज पैठणीचा विशेष लाभ तुम्ही घेतलेला आहे, विशेष बक्षीस तुम्हाला मिळालेले, काय सांगाल? कारण ग्रामीण भागामध्ये अशा परिस्थितीत म्हणजे ज्या ग्रामीण भाग आहे आपला, या ग्रामीण भागामध्ये खेळ पैठणीचा हा कार्यक्रम होत नाही, फक्त आपण टीव्हीवरच बघतोय. यामध्ये सहभाग घेण्याचा आज आनंद तुम्हाला म्हणजे मान मिळालेला, काय सांगाल?
मला असं वाटतही नव्हतं मी जिंकेल म्हणून. मला काल माझ्या साधनाताई म्हणत होते, माझी नणंद, की तू जिंकूनच येशील. मी तर हसले त्यांना की ताई असं थोडी ना होणार आहे. पण मला मी खेळून बघला, उत्साह वाढला आणि आणखी म्हणजे जिंकलं, जिंकल्यावर एकदम मस्त वाटलं. साधनाताईचा शब्द खरा ठरला माझ्या नंतर.
बरं, ग्रामीण भागात असे कार्यक्रम झाले पाहिजे का?
झाले पाहिजे आणि बायांना पण खेळायला त्याला चान्स भेटतो. ग्रामीण भागामध्ये भेटत नाही ना असं की बघायला बायांना, त्यांना त्याच्यासाठी खूप छान आहे. आणि काकांना, विजय काकांना केलं ना, खूप छान केलं.
बरं, एकंदरीत हे संपूर्ण लाईव्ह चालू होतं, आपल्या घरच्यांनी बघितलं असेल, पाहुण्या रावळ्यांनी बघितलं असेल, काही बोलायला असं वाटतं?
नाही नाही, आमच्या घरी तशी नाही आहे. ते जर मला निघायच्या वेळेस आणून सोडलं त्यांनी मला, ते मला म्हणत होते चाललीस ना तर पैठणी घेऊनच ये, तर त्यांचा पण शब्द खरा ठरला. हे मला खूप चांगलं वाटलं लागलं.
तुम्ही कुठले आहेत? पैठणीच मान मिळालेला आहे.
वालसावडाळा माझं गाव आहे, राणी माझं नाव आहे. मला असं वाटत नव्हतं की मी बक्षीस घेईल म्हणून आणि आमच्या गावातून म्हणजे मी हा बक्षीस मिळवल्यावर मला खूप आनंद झाला आणि मी फर्स्ट टाइम या स्टेजवर आले.
एकंदरीत आपल्या सोबत काही महिला आहेत. पलीसर थोडं पलीसर. आज पैठणीचा मान तुम्ही घेतलेला आहे, कुठले आहेत, काय नाव आहेत?
मी सरला भाऊसाहेब सोनवणे माझं नाव, मी वडशेत गावची राहणारी.
ताई ताई लाईव्ह डिबेट चालू आहे.
सर, पहिले प्रथम तर मी गे- स्टेजवर आले तर खूप माझा जीव घाबरला.
ताई ताई तुम्ही इथे जाऊ नका, लाईव्ह.
मला वाटलं एवढ्या साऱ्या महिला आपण कसं येऊ, कसं आपण बक्षीस घेणार आहे, एवढ्या साऱ्या महिला आहेत. पण नंतरला असं वाटलं की उत्साह वाढला.
गाव कोणते, काय नाव म्हणलं?
वडशेत. सोनूने.
बरं, आपल्या सोबत तुम्ही एक नर्स आहे, वेळात वेळ काढून आज सुट्टीचा आनंद घेतलाय तुम्ही, काय एकंदरीत काय सांगाल?
अशा प्रकारचे कार्यक्रम नेहमी नेहमी व्हावेत असाच मी हा एक संदेश देते. फक्त असाच कार्यक्रम परत परत व्हावा, असंच म्हणजे आम्हाला परत हा आनंद घ्यायला मिळावा.
असे कार्यक्रम ग्रामीण भागात झाले पाहिजे असे ज्या मानकरी महिला आहेत त्यांनी व्यक्त केलेले आहेत. मी विश्वास धसाळ, Marathwada media, Bhokardan.